नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. शिवस्वराज्य यात्रेदरम्यान गोंधळ झालेला पाहायला मिळतोय. यामध्ये एका तरुणाने थेट व्यासपीठावर जात आपली कैफियत मांडली. गेल्या आठ दिवसापासून केजच्या कोरडेवाडीमध्ये उपोषण करत आहे, मात्र कोणत्याही नेत्याने आतापर्यंत आठ दिवसात लक्ष दिलं नाही. मात्र यामुळंच या तरुणाने वैतागून थेट शिवस्वराज्य यात्रेदरम्यान थेट व्यासपीठावर जाऊन आपली कैफियत मांडली आणि ही कैफियत मांडताना अमोल कोल्हे हे पाहतच राहिले. हे इतकं मोठं धाडस केल्यामुळं हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि तरुणाचं कौतुक केलं जातोय. कारण मागणी जर उपोषण करून मिळत नसेल तर नेमकं करायचं काय असा प्रश्न सध्या तरी सोशल मीडियावर अनेक जण मांडत आहे. मात्र या तरुणाने केलेलं धाडसाचं कौतुक सध्या सोशल मीडियावर होताना पाहायला मिळतंय. थेट अमोल कोल्हेंनाच त्यांनी अनेक प्रश्न विचारले आहे. काय झालं पाहूया.
दोन मिनिटं माझ्यासाठी सगळे ऐका फक्त. पंचवीस वर्षापासून साठवण तलावाचा प्रश्न आमचा मार्गी लागत नाही. आमच्या गावातली एवढी मोठी व्यथा आहे, पाच हजार लोकसंख्या आमच्या गावातली, अडीच हजार लोक आमच्या शेती शेती करतात. आमच्या अडीच हजार लोक ते ऊस तोडायला जातात, त्यांचे लेकरं ऊस तोडायला चाललेत. आमचं शिक्षण बरबाद व्हायला लागलंय. आमचा वीस एकरवाला शेतकरी दीड एकरवाल्यापाशी शेती करतोय. आमचा केज तालुक्यातला आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, एकाही व्यक्तीने आमच्याकडे कुठल्याच गोष्टीची दखल घेतलेली नाहीये. माझी बहीण राजश्री राठोड आज आठ दिवस झालं उपोषण करती. माझी बहीण आठ दिवस झाले उपोषण करते. कुठलाही व्यक्ती, कुठलाही अधिकारी, कुठलाही मंत्री, पुढारी, कुठल्याच व्यक्तीने माझ्या बहिणीची गावात भेट दिलेली नाहीये. येत्या आठ दिवसात आमचा प्रश्न मार्गी नाही लागला, कोरडेवाडी गाव केज तालुका, येत्या आठ दिवसात आमचा प्रश्न मार्गी नाही लागला, आम्ही सगळे गावकरी आत्मदहन करणार आहोत आणि पूर्ण महाराष्ट्राला इकडे दाखवणार की गाव काय करू शकतो.
या ठिकाणी देखील गडबडीत अमोल कोल्हे आणि खासदार निघून गेले, मात्र तरुण याच ठिकाणी थांबला नाही तर थेट त्यांच्या गाडीपाशी जाऊन त्यांना या सगळ्या गोष्टीवर प्रश्न विचारला. मात्र यावर अमोल कोल्हेंना तरुण प्रश्न विचारत असताना खासदाराने आपण तिथं भेटायला गेलो नाही त्या चुकीवर कसं पांघरून टाकलं आणि यावर काय उत्तर दिलं पहा तुम्हीच.
तिथला कुठलाच अधिकारी, पुढारी, कुठलाच व्यक्ती आमच्याकडे लक्ष द्यायला नाही. आणि पंचवीस वर्षापासून हा विषय बारा गाव तलाव खाली आता सध्या उपोषणाला माझ्या बहीण आठ दिवस झाले.
त्याला आता आमदार मंत्री जावं लागेल आपल्याला.
तर मदत करा, दुसरं काही नाही, लय विषय मोठा आहे
अरे मी पण काल येणार होतो, तर मला ते म्हणले की तुम्हाला काय केलं, आम्ही पाणी उपलब्धता प्रमाणपत्र तयार केले होते. पाणी उपलब्धता प्रमाणपत्र एकवीस टीएमसीचं पाणी आपल्या मराठवाड्याला उपलब्ध करायचं, अं, ज्यावेळेस जयंतदादा आहे त्यावेळेस आपण तयार करून दिले.
दादा. काहीतरी दखल घ्या, लोक मरायला लागले दादा.
अरे हो, अरे हो, पण मी पण
सात दिवस झाले दादा, आज आज सात दिवस झाले लोक बसले, भेट द्यायला कोणी तयार नाही.
मी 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 कालच जाणार होतो, मलाच म्हणले तुम्ही मी येत
अन्न पाणी
मात्र अशा पद्धतीने अमोल कोल्हे आणि खासदार बजरंग सोनवणेने या तरुणाला उत्तर दिले आहे. मात्र गेल्या आठ दिवसांपासून हे तरुण मंडळी कोरडेवाडीमध्ये उपोषण करतायत, त्याकडे आत्तापर्यंत कोणाचंच लक्ष गेलं नाही. मात्र हा गोंधळ सध्या झाल्यानंतर हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. आता हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तरी या ठिकाणी खासदार किंवा बीडचे नेते या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणार का? हे तरुण मंडळांना न्याय मिळणार का? हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.